नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, ईश्वरी ही अर्णवच्या कॅबिनमध्ये आलेली असते आणि ती अर्णवचे आईबाबाचं लॉकेट उघडून बघते आणि त्यांच्याशी बोलू लागते की आई बाबा कसे आहात तुम्ही, बरे आहात ना? आणि तेवढ्यात तिथे अर्णव येतो आणि ईश्वरी लॉकेटमधील आईबाबांना बोलत असते की तुम्हाला तो भडकूचंद त्रास देत नाही ना, कसे आहात आईबाबा? तेवढ्यात अर्णव ऐकतो आणि काय झालं असं बोलतो आणि ईश्वरी अर्णवला बोलते की मी किती पैसे द्यायचे हे बघत होते. एकदा का आकडासमोर असला ना तर मग काम करायला उत्साह असतो. एकदा तुमचं काम झालं ना मग मी इंदोरला जायला मोकळी, असं ईश्वरी अर्णवला बोलत असते. आणि त्यावर अर्णव बोलतो, जसं काय इंदोर वाटच बघत आहे तुझी. लगेच ईश्वरी म्हणते, काय बोललात तुम्ही? अर्णव म्हणतो, काही नाही. त्यावर अर्णव बोलतो, काय काम आहे? ईश्वरी बोलते, सर मी हे सगळं चेक केलं आहे, यात एकही मिस्टेक नाही. अर्णव लगेच बोलतो, एकही मिस्टेक नाही? हे बघा समोरच एवढी मोठी मिस्टेक करून ठेवली आहे. रात्रभर इकडे तिकडे भटकत बसायचं आणि मग सकाळी उठून ऑफिसला यायचं आणि मग ऑफिसमध्ये येऊन झोपा काढायच्या, हे असले घोळ तर होणारच ना, असं अर्णव ईश्वरीला बोलून लगेच फाईल आपल्या हातातून घेतो आणि ईश्वरीच्या अंगावर फेकतो आणि ईश्वरी मग ती मिस्टेक चेक करते आणि ईश्वरी ती फाईल हातामध्ये घेऊन बघते आणि तिच्या डोक्यामध्ये विचार येतो की हां, रात्रभर मी कुठे होते हे यांना जाणून घ्यायचं आहे, त्यामुळेच मला हे बोलत आहात. त्यावर लगेच ईश्वरी म्हणते, फाईल तर ओके आहे, पण जर का तुम्हाला मी रात्री कुठे होते हे जर जाणून घ्यायचं असलं ना तर माझी काही हरकत नाही, ते तुम्ही विचारू शकता. लगेच अर्णव थोडासा आश्चर्यचकित होतो आणि ईश्वरीला बोलतो, मला काय करायचं? मला काय करायचं तू रात्री कुठे होतीस हे काय माझं ईश्वरी ऑफिसचं काम आहे का? त्यावर अर्णव पुन्हा बोलतो, रात्री कुठे होतीस तू? ईश्वरी म्हणते, ठीक आहे, मीच तुम्हाला सांगून टाकते. अहो ते आपल्या ऑफिसमधल्या शलाकाताई आहे ना, त्यांचा खूप मोठा प्रॉब्लेम झाला, त्यांचा नवरा आहे ना. त्यावर लगेच अर्णव बोलतो, ओ स्वतःच्या आयुष्यातले प्रॉब्लेम सॉल्व झाले नाहीत, लगेच दुसऱ्याच्या आयुष्यातले प्रॉब्लेम सॉल्व करायचं कॉन्ट्रॅक्ट घेतलं आहे तू. मिस्टेक, तू तर सुपर वुमन आहे, विसरलोच हे मी. ईश्वरी लगेच अर्णव सरांना बोलते, सर तुम्ही नेहमी असं तिरकंच का बोलतो अहो? त्यावर अर्णव बोलतो, मी तिरका बोलतो? ईश्वरी म्हणते, तुम्ही राग मनावू नका, पण तुम्ही असं तिरकंच बोलता सर, आणि तुमच्या बोलण्यात कुठे काळजी दिसते का हो सर? त्यावर लगेच अर्णव बोलतो की काळजी आहे म्हणूनच तर विचारत होतो ना की तू रात्री कुठे होतीस म्हणून. आणि ईश्वरी ऐकून थोडंसं आश्चर्यचकित होते. त्यावर लगेच अर्णव बोलतो, का काळजी असेल मला तुझी? का? मी भडकूचंद आहे ना? का काळजी असेल मला? ऐकलं मी मगाशी तुला बोलतानी. ईश्वरी मनातल्या मनात बोलते. त्यावर लगेच अर्णव म्हणतो, काय बोललीस तू मनात? त्यावर ईश्वरी बोलते, सर काल दोन वाक्य माझ्याशी तुम्ही छान बोललात आणि आज लगेच 200 वाक्य. ईश्वरी हसून बोलत असते, कधी कधी असं वाटतं ना सर, सगळं काम सोडा आणि ऑफिसमधून निघून जावं. आणि तेवढ्यात लगेच अर्णव बाहेर जाण्याचा रस्ता ईश्वरीला दाखवतो बोट करून. त्यावर लगेच ईश्वरी म्हणते, जाते, जाणारच आहे. आणि ईश्वरी तिथून बाहेर जाते. त्यावर अर्णव सर म्हणतो की रात्री कुठे होतीस हे जाणून घेण्याचा खूप प्रयत्न केला, तिनेही खूप बडबड केली, पण रात्री कुठे होती हे मात्र सांगितलंच नाही. मिस इंदोर. ईश्वरी आपल्या चेअरवर येऊन बसते आणि आपल्या मनाशी बोलू लागते की मी काल रात्री कुठे होते हे जाणून घ्यायचं आहे आणि हे असं समोर लगेच विचारणार नाही, गोल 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 घुमून घुमून विचारायचं. काय करायचं यांना विचारून, मी कुठेही असेल, काय संबंध यांचा, असं ईश्वरी आपल्या मनातल्या मनात बोलते. चांगलं काही सांगायला गेले की लगेच भडकतो, भडकूचंद भडकूचंद ना खूप भडकूचंदच आहे, असं ईश्वरी मनातल्या मनात बोलते. आणि चांगलं सांगत होते मी शलाकाताईचं. बापरे, शलाकाताई आता त्यांच्या गावी पोहोचल्या असतील. शलाकाताईंनी असं घाबरून मुंबई सोडायला नको होती. आणि आता अर्णव इकडं आत्याकडं नमुताईकडे येत असतो. त्याला अगरबत्तीचा पुडा लागत असतो. आत्या म्हणतात, घ्या अगरबत्ती, पण अख्खा पुडा कशाला लागतो तुम्हाला? त्यावर राकेश म्हणतो की बाजारातलं बाकी सगळं सामान आणलं मी, पण अगरबत्तीचा पुडा राहिला, तर मग अख्खा पुडा लागतच होता ना. त्यावर आत्या म्हणतात, कशासाठी पाहिजे? राकेश बोलतो की पोथी वाचण्याचं काम सुरू केलं ना मी, कसं अगरबत्तींना अगदी प्रसन्न वाटतं. त्यावर लगेच नम्रता बोलते की राकेशजी, पोथी वाचनाचं काम सुरू केलं ना तुम्ही, मग तुमचं घर मी झाडून आणि धुवून घेऊ का? त्यावर लगेच राकेश बोलतो, नको नको. ते बोलतात की अहो करू दे ना तिला, जा नम्रता घे त्यांचं घर झाडून आणि पुसून. त्यावर लगेच राकेशजी म्हणतात की नाही, नको नको, अहो गुरुजींनी काही नियम सांगितलेले असतात. त्यावर राकेश बोलतो की नाही, म्हणजे गुरुजींनी मला असं सांगितलं की सगळी कामं तुम्ही म्हणजे मीच केली पाहिजे, म्हणजे पोथी मी वाचणार आणि ह्या साफसफाई करणार हे काही बरोबर नाही ना, म्हणून. त्यावर लगेच आत्या मान हलवतात. आणि आता तेवढ्यात राकेशच्या जवळ दोन फोन असतात, तर शलाकाच्या फोनवर ईश्वरी तिकडून फोन करते आणि आत्या म्हणतात की कुणाचा फोन वाजतो? राकेशजी आपल्या खिशातून शलाकाचा फोन वर काढतो. त्यावर नम्रता म्हणते, राकेशजी, तुमच्याकडे दोन दोन फोन आहात. त्यावर आत्या म्हणतात की बोलला नाहीत कधी? नम्रता म्हणते हो. आणि राकेश फोन कट करतो. नम्रताला म्हणतो एक मिनिट हा. त्यावर इकडे ईश्वरी म्हणते, शलाकाताईंनी फोन कट का केला असेल बरं? हा काही माझा फोन नाही, हा क्लायंटचा फोन आहे, मीच घेतला मागून. त्यांना गुंड्यांचे फोन येत होते, मी म्हणलं मी बोलतो गुंड्यांशी, त्यांना धमकी देत होते ना. त्यावर लगेच आत्या म्हणते, राकेश तुम्हाला एवढा घाम का आला? त्यावर राकेश बोलतो, एप्रिल आणि मे उकिरडा आहे ना, गरम होतच आहे मला, आणि येतो मी असं म्हणून राकेशजी तिथून जातात. त्यावर लगेच नम्रता बोलते की आत्या, राकेशजी कधी कधी विचित्रच वागतात ना. आत्या म्हणते नाही ग. आणि आता इकडे आकाश नम्रताला फोन करत असतो आणि म्हणतो, दादाच्या आणि ईश्वरीच्या मध्ये दादाच्या मनात ईश्वरीविषयी प्रेम तर आहेच. त्यावर नम्रता म्हणते की दोघांमध्ये चांगली मैत्री होऊ शकते ना? त्यावर आकाश बोलतो हो. आणि आपल्या दोघांमध्ये आहे तशीच ना. दोघेही शांत बसतात आणि आकाश नम्रताला सांगत असतो की अगं नम्रता, काल रात्री दादा नम्रताचे पूजेच्या फंक्शनमधले फोटो बघत बसला होता गं. त्यावर तिथे स्पॅम आणि लावण्या येऊन उभी असते. त्या दोघी ऐकत असतात. काय सांगताय असं नम्रता आकाशला बोलते. आकाश, आपण आपल्या ऑफिसमध्ये जे डील करत असतात त्यांना कॉन्ट्रीब्यूट करीत असतो ना. त्यावर अरे ईश्वरीने खूप मोठं डील कॉन्ट्रीब्यूट केलं आहे ना, सो आपण तिला इन्सेंटिव्ह द्यायला हवं, याने स्टाफ मोटिवेट राहतो. त्यावर आकाश म्हणतो हो नक्कीच. आकाश बोलतो सगळं तू बघते ना? त्यावर लावण्या म्हणते हो, पण एक छोटासा प्रॉब्लेम झाला आहे आकाश. यार खूप रागावला आहे ईश्वरीवर आणि या सगळ्यामध्ये मी जर इन्सेंटिव्ह देणार आहे असं जर बोलले ना तर तो तयार नाही होणार आणि तो कसा रिॲक्ट होईल हे I don't know. त्यामुळे आकाश, हे तूच बोलतो का ARशी असं लावण्या आकाशला बोलत असते. बोलतो I sure, पण तू तिला इन्सेंटिव्ह देणार आहे? 10% अमाऊंट अजून फिक्स नाही केली. आणि स्पॅम म्हणते, आकाश सर, कंपनीचे नियम आहेत ना तसे. त्यावर आकाश म्हणतो हो, मी बोलतो दादाशी. त्यावर लावण्या म्हणते the great. म्हणते वा लावण्या, काय प्लॅन केला आहे तू. त्यावर लावण्या म्हणते इकडे प्लॅन इन्स्टिव्ह होणार आणि ती ईश्वरी तिकडे बाहेर जाणार. आरला पैसे देऊन लॉकेट परत करून या ऑफिसला बाय बाय करेल ईश्वरी कायमचं, असं लावण्य पॅमला बोलत असते. आता इकडे अर्णवचं काम चालू असतं आणि तेवढ्यात त्याचे लक्ष त्या लॉकेटकडे जातं आणि त्याला आठवतं की लॉकेट ईश्वरीकडं आपण घेताना कसं ईश्वरीला बोललो, कसं तिनं आपलं चॅनल ॲक्सेप्ट केलं आणि मशीन कसं चालू झालं, कशा प्रकारे अर्णव ईश्वरीला पैसे देत होता, हे सगळं अर्णवला ईश्वरीविषयी आठवत असतं. आणि आता इकडे आकाश अर्णवकडे येत असतो आणि त्याला बोलतो की अरे दादा, ईश्वरीने आपल्याला USचं एवढं मोठं डील मिळवून दिलं आणि पण तिला आपण इन्सेंटिव्ह दिला नाही. थिंक याच्यावर आपल्याला विचार करायला हवा, असं आकाश अर्णवला बोलतो. त्यावर अर्णव आकाशला म्हणतो, आकाश, हे डिपार्टमेंट तुझं नाही. त्यावर आकाश म्हणतो, हो, माझं नाही. म्हटलं ऑफिसमधले सगळे विसरले असतील, आठवण करून देऊया. त्यावर अर्णव बोलतो, गुड आयडिया. तर आकाश बोलतो की डिसाईड करूया. अर्णव म्हणतो, हो, पण किती अमाऊंट देणार आहे? त्यावर आकाश म्हणतो, माहीत नाही, पण लावण्याला बोलून बघतो. त्यावर अर्णव म्हणतो, हो, पण डेबिट गुड हां. त्यावर आकाश म्हणतो, हो. आणि अर्णव स्माईल देतो. स्टाफचा एवढा विचार करतो, I like this. त्यावर लगेच आकाश म्हणतो, स्टाफचा एवढा विचार करतो का? आवडलं की पर्टिक्युलर कोणा एकीचा? लगेच अर्णव बोलतो, नको ते कन्फ्युजन काढायची गरज नाही, गो गो. सिंदूर, काय म्हणाली होतीस तू? माझ्या बोलण्यात काळजी नसते कारण मी सतत रागावत असतो. हे काय आहे, कुचकटपणा की काळजी? असं अर्णव स्वतःच्याच मनातल्या मनात बोलतो. आणि आता इकडे आजी मामाला बोलत असतात की अविनाश, गुरुजी आता परत आले असतील ना रे? त्यावर अविनाश मामा बोलतात की हो. अरे मग त्यांना घरी बोलावून घे ना, एव्हाना आपण पत्रिका जुळवून बघू. त्यावर आजी बोलतात हो, आणि दोघं पण एकमेकाकडे बघून स्माईल देतात आणि हो, आले असतील ना, लगेच त्यांना बोलावून घेतो. तेवढ्यात वल्लरी येते तिथे आणि वल्लरी म्हणते, नाही आले अजून ते. त्यावर अविनाश मामा बोलतात की एवढी खात्री कशी तुला? त्यावर वल्लरी मामी म्हणते, खात्री नाही पण अंदाज बांधला मी. त्यावर आजी म्हणतात की मी फोनच लावते. आणि आजी गुरुजींना फोन लावतात तर गुरुजी तिकडून बोलतात की माझा दौरा आणखीन लांबला आहे. त्यावर आजी म्हणतात की आमच्या सुनबाईला दुसरं काही जमू अगर ना जमू पण अंदाज मात्र चांगला बांधता येतो. त्यावर वल्लरी बोलते की माझं काहीच आजीला आवडत नाही, पण एवढं मात्र हे मात्र चांगलं दिसतं.